मोजणीचे किती प्रकार असतात? मोजणीची साधारणपणे फी किती असते? आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतजमिनीची मोजणी ही सिटी सर्वे ऑफिसमधून केली जाते. त्यासाठी सिटी सर्वे ऑफिसला रितसर अर्ज दाखल करावा लागतो. अर्जाची प्रक्रिया आता ऑनलाईन झालेली आहे. त्यासोबतच मिळकतीचे सातबाराचे उतारे, लगत शेतकऱ्याची संमती या सर्व गोष्टी आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतर आपण मोजणीसाठी अर्ज देऊ शकतो. आपण मोजणीचे प्रकरण म्हणजेच प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याबाबत संबंधित लगत शेतकऱ्यांना व गटातील शेतकऱ्यांना नोटीस काढून मोजणीचे कामकाज केले जाते. पूर्वी मोजणीचे वेगवेगळे प्रकार होते, जसे की साधी मोजणी, निमताना मोजणी, सुपर निमताना मोजणी. त्यामध्ये एक नोव्हेंबरपासून बदल झालेले आहेत. मोजणीचे जुने नियम रद्द होऊन भूमी अभिलेख विभागाने नवीन निर्णय जारी केलेला आहे, ज्यामध्ये गुंतागुंतीच्या अनेक प्रक्रिया रद्द करून त्यामध्ये सुलभता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्यात जमीन मोजणीसाठी जो वेळ लागत होता तो वेळ कमी लागावा व मोजणी जलद व्हावी यासाठी या नवीन नियमामुळे प्रयत्न केले गेलेले आहेत. या नवीन नियमाप्रमाणे मोजणीचे दोनच प्रकार करण्यात आलेले आहेत. कोणतेही मोजणीचे प्रकरण हे प्रलंबित राहणार नाही याची काळजी घेण्यासाठी हे नवीन नियम करण्यात आलेले आहेत. राज्याच्या भूमी अभिलेख विभागाने जमीन मोजणीचे जुने नियम रद्द करीत असताना मोजणीच्या प्रकरणांमध्ये सुटसुटीतपणा आणलेला आहे. तसेच मोजणीची जी फी आहे त्यामध्ये सुद्धा सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. भूमी अभिलेख विभागाने मोजणी दर आणि मोजणीच्या प्रकारामध्ये सुसूत्रता आणत असताना यापूर्वी सिटी सर्वे आणि सर्वे नंबर यासाठी जमीन मोजणीची फी वेगवेगळी आकारली जात होती, परंतु आता नवीन आदेशाप्रमाणे ग्रामीण भाग आणि महानगरपालिका हद्द असे दोन भाग करण्यात आलेले आहेत. नियमित मोजणी, तातडीची मोजणी, अतितातडीची मोजणी आणि अति अति तातडीची मोजणी असे पूर्वी प्रकार होते, ते सर्व बंद करून नवीन आदेशानुसार नियमित आणि द्रुतगती म्हणजे अतिजलद असे दोनच प्रकार मोजणीसाठी निश्चित केलेले आहेत. शासनाच्या प्रशासकीय खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यामुळे मोजणी फीमध्ये वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. मोजणी प्रकार आणि कालावधीमध्ये वेगवेगळे प्रकार निर्माण झाल्यामुळे जे शेतकरी होते त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होत होता, त्यामध्ये सुलभता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. मोजणीचा कालावधी या नवीन नियमानुसार कोणता करण्यात आलेला आहे ते आपण पाहूया. नियमित मोजणीसाठी अर्ज केल्यानंतर सुमारे नव्वद दिवसात मोजणी करण्यात येईल आणि द्रुतगती म्हणजे अतिजलद मोजणी अर्ज केल्यानंतर तीस दिवसात मोजणी करण्यात येणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका हद्दीतील दर एक सर्वे नंबर, गट नंबर, पोट हिस्सा, सिटी सर्वे यासाठी एका भूखंडासाठी एक हेक्टरपर्यंत नियमित मोजणीसाठी तीन हजार रुपये व द्रुतगती मोजणीसाठी बारा हजार रुपये इतकी मोजणीची फी ठरवण्यात आलेली आहे.
ग्रामीण भागातील मोजणीचे जे दर आहेत ते दर आता आपण पाहूया. एक सर्वे नंबर, गट नंबर, पोट हिस्सा, सिटी सर्वे यामध्ये एका भूखंडासाठी दोन हेक्टरपर्यंत नियमित मोजणीसाठी दोन हजार तर द्रुतगती म्हणजे जलद मोजणीसाठी आठ हजार रुपये इतकी मोजणीची फी ठरवण्यात आलेली आहे. या सर्व प्रकारामुळे मिळकतीची मोजणी करण्यामध्ये जलदता येणार आहे, तसेच सुसूत्रता येणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.